रामकृष्ण हरी सारखा पवित्र मंत्र नाही. आपल्याला चैतन्य परंपरेतून तुकोबारायांच्या द्वारा हा मंत्र मिळाला. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. तसा आपण नाथ परंपरेतही येतो. आपल्याला चार परंपरा आहेत: नाथ परंपरा, स्वरूप परंपरा, आनंद परंपरा आणि चैतन्य परंपरा. नाथ परंपरेतून ज्ञानोबारायाचा अनुग्रह संप्रदायाला, चैतन्य परंपरेतून तुकोबाराय प्रमुख आहेत संप्रदायाचे, आनंद परंपरेतून नाथ बाबा दत्त जनार्दन स्वामी एकनाथ महाराज ते थेट भगवान गडापर्यंत आलेली परंपरा. एकनाथ महाराजचे शिष्य गावबा महाराज आहेत. गावबा महाराजांचे शिष्य आनंद ऋषी, आनंद ऋषीचे शिष्य नगद नारायण महाराज, नारायणगडाचे पहिले अधिकारी मठाधिपती. नगद नारायणानंतर आठ जण, सात जण झाले. आठव्या क्रमांकाला माणिक, सातव्या क्रमांकाला माणिक बाबा आले. आणि माणिक बाबानंतर नारायणगडाची गादी सांभाळायला पहिले महादेव महाराज आणि नारायणगडातून बाजूला होऊन भगवानगडाची निर्मिती करणारे भगवान बाबा थेट शास्त्री बाबा पर्यंत. ही आनंद परंपरा, याला दत्त परंपरा म्हणतात. आणि एक स्वरूप परंपरा आहे, त्याला नाम परंपरा म्हणतात. ती नारदापासून आली. एका अंगानं ती सोपानदेवाकडे आली, सोपानदेवाकडून विसोबा खेचराकडं आणि विसोबा खेचरांकडून नामदेवरायाकडं. आपल्याकडे हे चार प्रमुख संत आहेत: ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ, तुकाराम. आणि ह्या चौघांच्या ह्या चार परंपरा आहेत. दत्त परंपरा म्हणजे आनंद परंपरेत एकनाथ महाराज, नाथ परंपरेत ज्ञानोबाराय, चैतन्य परंपरेत तुकोबाराय आणि स्वरूप अथवा नाम परंपरेत नामदेवराय. राघव चैतन्य, केशव चैतन्य सांगितलेली खून नाथ. आणि आदिनाथ परंपरा ही नाथ परंपरा, आदिनाथ गुरु सकळ किंवा आदिनाथ भूमा बीज प्रगटले किंवा महाराज ज्ञानेश्वरीमध्ये पण ही परंपरा माऊलींनी सांगितली. नादिगुरु शंकरा लावणी शिष्य परंपरा, बोधाचा हा संसारा झाला जो अमृत. माऊली सांगतात ही परंपरा तिथून सुरू झाली. क्षीरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्ण कुहरी नेलो काही श्री त्रिपुरारी सांगितली जे. मकरोदरी गुप्तू होता क्षीरसागरा आतू, मकरोदरी गुप्तू होता तयाच्या हातू पैठे झाले. ज्ञानोबाराय म्हणतात एवं गुरुक्रमे लाधले समाधी धन जे आपुले, ते ग्रंथे बांधोनी दिदले गोसावी मज. ही नाथ परंपरा. नाथ परंपरेचा मंत्र जर शोधला ना तर तिथेही आपल्याला ही नाव सापडते. कुळ हे पावन कृष्ण कुळ हे पावन कृष्ण कुळ हे कृष्ण.
नाथ परंपरेचे आपण अनुयायी मानतो. ज्ञानदेवे सार सोजविले, त्या त्याच्यामध्ये हा कुळ हे पावन कृष्ण, हे आदिनाथाची परंपरेचं कुळ पावन झालं कृष्ण नावानं. आणि या परंपरेचा मूळ पुरुष जर आदिनाथ असेल तर आदिनाथाच्या मुखामध्ये दोन अक्षर तुम्हाला पुन्हा पुन्हा दिसतील. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणची ते म्हणतीचे वाचा तया मोक्ष. आत्मा जो शिवाचा राम, आत्मा जो शिवाचा राम. तिन्ही नाव आले का? आत्मा जो शिवाचा राम शिव, हरी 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 मंत्र हा शिवाचा, आणि कुळ हे पावन. नाथ परंपरेतही राम कृष्ण हरी. चैतन्य परंपरेने तर उघड सांगितलंय, मंत्र दिला राम कृष्ण हरी. आपल्या जरी त्या श्लोकात गायत्री सांगितला तरी आपण एकनिष्ठ वारकरी, वारकऱ्यासाठी राम कृष्ण हरीपेक्षा आणखी वेगळं काही नाही. महाराज पूजनीय गुरुवारी विठ्ठल बाबा तर असं सांगायचे, कीर्तनाची भजनाची सुरुवात आपण करतो ना, जय जय म्हणायचंच नाही, राम पासूनच सुरुवात झाली पाहिजे. बरोबर आहे का? जय तुम्ही मंगल करायचंय, रामापेक्षा आणखी काय मंगल? पवित्राणाम पवित्रमयो मंगलानांच मंगल. मंगळ असं मंगळ असलेलं परमात्म्याचं नाव आहे, त्याच्या आधी जय जय नाहीच आहे. राम कृष्ण हरीनं सुरुवात झाली पाहिजे. विठ्ठल. अन्न उदकासारखं दान नाही, रामकृष्ण हरी सारखा पवित्र मंत्र नाही, द्वादशी सारखी पवित्र तिथी नाही. आपल्याकडं द्वादशीला फार मोठा महिमा दिलेला आहे. पर्वकाळ द्वादशी, द्वादशीला पर्वकाळ म्हटलंय. सगळी पर्वकाळ तुमचा सिंहस्थ पर्वणीचा पर्वकाळ असेल, नाही तर चंद्रग्रहण सूर्यग्रहणाचा पर्वकाळ असेल, सगळ्या पर्वकाळापेक्षा उजवा पर्वकाळ द्वादशी आहे. द्वादशी सारखी तिथी नाही आणि आई वडिलापेक्षा मोठं दैवत नाही. बावीस वर्ष हे कुटुंब आईची पुण्यतिथी तितक्याच तोला मोलानं आणि रुबाबात करतं. एकतर त्या आईची पुण्याई आणि या कुटुंबावर झालेले सुंदर संस्कार, ह्या दोन्हीची पावती म्हणजे हे होणारे सोहळे. विठ्ठल. एका सौभाग्यवतीचं आणि एका पतिव्रतेचं पुण्यस्मरण आहे. आपलं धर्मशास्त्र असं सांगतं, काही सोहळे असे असतात की त्या सोहळ्यामध्ये जे नामचिंतन होणार आहे त्याचं पुण्य संचय करून ज्या जीवासाठी हा सोहळा केला त्याच्या पदरामध्ये हे पुण्य टाकायचं असतं. आणि काही सोहळे असे असतात की ते सोहळे त्या पुण्यवान पुरुषाचे असल्यामुळे, त्या पुण्यवान जीवाचे असल्यामुळे त्या सोहळ्यातून करणाऱ्याच्या वाट्या पदरामध्ये पुण्य पडत असतं. गोड जेवण का करायचं? कीर्त गोड जेवणाला कीर्तन का? नामस्मरणाचं पुण्य सगळ्यांनी गोळा करायचं आणि ज्याचं गोड जेवण आहे त्याला देऊन जायचं. पण अशा आईच्या पुण्यस्मरण सोहळ्यामध्ये पुण्य तयार करायचं आणि ज्याचं त्यानं घेऊन जायचं. माऊलींचा समाधी सोहळा माऊलींना पुण्य देण्यासाठी का आपल्याला पुण्य मिळवण्यासाठी? तुकोबारायची बीज त्यांना पुण्य देण्यासाठी का आपल्याला पुण्य मिळवण्यासाठी? पुण्य
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे.